नमस्कार. या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. घोडदौड मराठीची या चॅनलवरती. गेल्या 2 महिन्यापासून आपण सतत न्यूज ऐकतोय की पहिली न्यूज आली वळसंगकरांची, परत युद्धाची पार्श्वभूमी तयार झाली, परत पुन्हा आता हगवणे प्रकरण, त्याच्यामध्ये एका लेडीजनी वैष्णवी हगवणे हिने आत्महत्या केली, परत आता विमानाचा अपघात अहमदाबादमध्ये. तर ह्या सगळ्या घटनांचा विचार करता कुठंतरी सामाजिक भान आणि कुठंतरी जबाबदाऱ्या आपण स्वतःच्या विसरतोय असं वाटतंय. पहलगामचा अटॅक झाला तर माणसाचं जे संवेदनशीलता आहे ती कुठंतरी नष्ट होत चालली आहे. या प्रकरणांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे लोकांचा तो खूप दया करण्यासारखा आहे. म्हणजे त्याच्याकडं काही लोक विकृतीनं बघतायत, काही सिरियसली घेत आहेत, काही सोडून देतात, निग्लेक्ट करतात या सगळ्या घटना. पण आसपास घडणाऱ्या घटना याच्यावर आपण सारासार विचार केला पाहिजे सगळ्या बाजूनी, की असे प्रसंग घडत आहेत देशामध्ये, आपल्या अवतीभोवती घडत आहेत, तर त्याच्याकडे कुठल्या अँगलनी आपण बघितलं पाहिजे, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तर मी त्या घटनेकडं कोणत्या नजरेने बघते तर ते माझ्यावर डिपेंड आहे की मी ते कुठल्या अँगलनी बघावं. पण त्यामध्ये विकृती नसावी. आपलं मत स्पष्ट करा, पण विकृती कुठली दर्शवू नका. आज मीडियावाले बघतायत, काहीही कुठेही कसेही जातात, लोकांना घेरतात, कुठलेही प्रश्न विचारतात, तर त्या पाठीमागचं त्यांचं व्यावसायिक स्वरूप आहे, व्यवसाय ची जोड आहे त्यांच्या वागण्याला, कारण त्यांच्यावरती जबाबदारी आहे प्रश्न विचारण्याची, ते न्यूज कव्हर करण्याची. पण फक्त जबाबदारी म्हणून बघू नका, काहीतरी संवेदना ठेवा आपल्याजवळ त्या घटनेकडे बघण्याची. जी आपली पद्धत आहे ती बदला. लोकांना तुम्ही घेरून कुठलेही प्रश्न विचारता, त्यात माणुसकी दिसत नाही तुमची. किंवा आता मीडियावरती, सोशल मीडियावरती आपण त्या घटनेचे व्हिडिओज त्याच्या खाली आपण कमेंट्स बघतो, कमेंट्स वाचतो. त्या कमेंट्स इतक्या विचित्र असतात एकेकांच्या.
तर काही काही लोकांनी आता असंही सांगितलं की पुण्यातल्या एका ज्योतिषाने सांगितलं होतं की अहमदाबादमध्ये असं घडणार आहे, कुठंतरी देशामध्ये अशी घटना घडणार आहे, विमानाचा अपघात होणार आहे वगैरे अशा भाकीतं पण आलेली आहेत न्यूजमधून. पण ह्या सगळ्यांनी त्या घटना बदलणार नाही आहेत किंवा त्या सिच्युएशनमध्ये काहीतरी दुरुस्ती होणार नाही आहे, त्या घडून गेलेल्या आहेत त्या घटना. तर आपण एकच काम करू शकतो की अशा घटनांच्याकडे आपण जर त्यामध्ये आपण सहभाग आपला जर चांगला होत नसेल, घेता येत नसेल आपल्याला, तर निदान वाईट तरी बोलून आपण त्या गोष्टी तिथल्या तिथे करू नये. लोकांना असं म्हणजे भरकटवू नये आपलं मत दर्शवून. आपण आपल्या ठिकाणी योग्य असतो. दुर्घटना ह्या दुर्घटनाच असतात, त्या कोणाच्या हातात नसतात. तर प्लीज ह्या गोष्टींच्याकडे दुर्लक्ष करू नका, पण सामाजिक भान ठेवून ह्या गोष्टींबद्दल तुम्ही बोला मीडियावरती आणि मीडियावरती पोस्ट करा, असं माझं मत आहे. तर ते कितपत योग्य वाटतं कोणाला ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे. धन्यवाद.